आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
आगळगाव फाटी ते आरेवाडी रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे. रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे होत असून अधिकारी वर्गाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. केके मराठी न्यूज नेटवर्कचा ग्राउंड रिपोर्ट. आगळगाव फाटीपासून ते आरेवाडीपर्यंत डांबरीकरण करण्याचे काम सुरू आहे. ते अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत आहे. या कामाची चौकशी करण्याची मागणी होत असून मूळ कंत्राटदाराने सब कंत्राटदारांना हे काम दिल्याने टक्केवारीच्या बाजारात काम विकले गेले आहे. टक्केवारीच्या बाजारात डांबरी रस्त्याचे काम होऊ लागल्याने रस्त्याच्या कामाचा दर्जा खालावलेला आहे. रस्त्याच्या कामात डांबर घातले आहे की नाही याची पाहणी स्वतः अधिकाऱ्यांनी केली. केके मराठी न्यूजच्या माध्यमातून भ्रष्ट कामाची पोलखोल आज करण्यात आली. रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेपासून आगळगाव फाटी ते आरेवाडी गावापर्यंत पूर्णपणे रस्ता खराब झालेला होता. या रस्त्याचे काम करून देण्याची मागणी गेल्या कित्येक वर्षांपासून नागरिक करीत होते. शासन दरबारात वारंवार मागणी केल्यानंतर अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर काम मंजूर झाले व ते सुरू झाले. काम सुरू झाले आहे. मात्र मूळ कंत्राटदाराने हे काम न करता सब कंत्राटदारांना टक्केवारी घेऊन काम देऊन कामाचा उद्धार केलेला दिसून येत आहे. रस्त्याचे काम केले जात असताना अधिकाऱ्यांसमोरच निकृष्ट दर्जाचे काम केले जात आहे हे सिद्ध झाले आहे. डांबराचे प्रमाण अत्यंत कमी वापरण्यात आल्याने हा रस्ता भविष्यकाळात टिकण्याची शक्यता फारच कमी आहे. याबाबत आपल्या न्यूज चॅनलमार्फत अत्यंत हलक्या दर्जाचे केलेले काम जनतेपर्यंत पोहोचवित आहे. या कामावरील शाखा अभियंता यांच्या कामाची चौकशी होऊन त्यांच्यावर निलंबनाची कारवाई व्हावी अशी मागणी जनतेतून होत आहे. कवठे महांकाळ बांधकाम विभागाचे उपअभियंता लावंड साहेब यांनी कामाची आज पाहणी केली. काम चुकीचे असेल तर व्यवस्थित करून घेऊ. काम करून घेत असताना कुठेही चुकी होऊ देणार नाही. जर निकृष्ट दर्जाचे काम झाले असेल तर संबंधितांवर मी कारवाई करेन असे आश्वासन उपअभियंता लावंड यांनी दिले आहे. अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम केले जात आहे याचे पुरावे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना आम्ही आमच्या न्यूज चॅनलमार्फत देत आहोत. त्यावर तत्काळ कारवाई करण्याची तसदी अधिकारी घेतात का हे येणाऱ्या भविष्यकाळात जनतेला बघण्यासाठी मिळणार आहे. याबाबत प्रत्यक्ष रस्त्यावर के के मराठी न्यूज नेटवर्क मार्फत प्रत्यक्ष प्रात्यक्षिक दाखवीत जे आहे ते यापुढे पहा. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network. Marathi news नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. आपण सध्या आगळगाव ते आरेवाडी जाणाऱ्या या रस्त्यावर उभे आहे, ज्या ठिकाणी रस्त्याचे काम सुरू आहे. ज्या रस्त्याला कित्येक वर्ष निधी मिळत नाही, त्या रस्त्याला कित्येक वर्षानंतर निधी मिळाला आहे, त्या रस्त्याचे काम सुरू आहे. एका कंत्राटदाराने हे काम घेतलेले आहे. अतिशय चोख पद्धतीने आणि चांगले काम त्या कंत्राटदाराने केलेले आहे. ते दाखवण्यासाठी आम्ही या रस्त्यावर आलोय. त्या संबंधित विभागाचे अधिकारी लावण साहेब असतील अथवा शाखा अभियंता असतील यांना आम्ही या ठिकाणी बोलवून घेतलेलं आहे.
सरगर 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 त्यांचं नाव.
तर ते थोड्या वेळात येत आहेत, पण त्यापूर्वी आमच्या तालुक्यातील नागरिकांना हा रस्ता दाखवणार आहे. त्यासाठी विशेष काम जे त्यांनी केलेलं आहे ते तुम्हाला दाखवतोय. हे डांबरीचं काम आहे. यासाठी लाखो रुपयांचा निधी खर्च करत आहे शासन. हा डांबरी आहे,
डांबर नावाची चीज आहे.
या डांबर असेल तर अधिकाऱ्यांनी यांची नक्की बिले द्यावीत, आमची हरकत नाही. संपलं डांबर. या बाजूला दाखवत्या, तुम्हाला वेगळं काही दाखवायची गरज नाही. हा इकडे डांबरी केलेला आहे, हा निसटलेला आहे. प्रशासनाने या कामाची दखल घ्यावी, त्या कंत्राटदारावर कारवाई करावी ही प्रामुख्याने आम्ही मागणी करीत आहे. लाखो रुपयांचा निधी अशा पद्धतीने खर्च केला जातोय. कवठे महांकाळ सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी या कंत्राटदाराला पाठीशी घालीत आहेत. डांबर नावाची चीज या कामात कुठेही दिसून येत नाही. विशेष आहे, ज्या शाखा अभियंत्यांनी हे काम करून घेतलेले आहे त्यांना पुरस्कार देणं गरजेचं आहे. डांबरच नाही, गावातील लोक यांनी सुद्धा एक दोन तीन वेळा हे काम बंद पाडले होते, अशी आम्हाला माहिती समजल्यानंतर आम्ही या ठिकाणी आलोय. याच्यावर कारवाई व्हावी अशी आम्ही मागणी करीत आहे. के के मराठी न्यूज नेटवर्कसाठी कुणाल कोठावळे, कवठे महांकाळ.